हाय गाईज, नमस्कार and welcome back to my channel. कसे आहात? I hope तुम्ही चांगले असणार आणि चांगलेच असायला पाहिजे. तर आज आहे 31 डिसेंबर. नेहमी आमचं, नेहमी म्हणजे लास्ट इयर आम्ही गेलो होतो कर्जतला. तर यावेळेस आम्ही असं पण म्हणजे कुठे जाणार नव्हतो असं स्पेशली 31ला, कारण खूप जास्त गर्दी वगैरे असते आणि आता मामांते वगैरे आले आहेत. तर आमचा अचानक भयानक एक प्लॅन झाला आहे की भिवंडी जवळ एक शिवाजी महाराजांचं पहिलं, ठाणे जिल्ह्यातलं पहिलं मंदिर आहे, ते बघण्यासाठी. सो आता आम्ही तिथे चाललो आहे आणि आम्ही पण फर्स्ट टाईम जातो आहे. सो तुम्हाला सगळ्यांना दाखवतो ते मंदिर आणि खूप सुंदर मंदिर आहे, म्हणजे आम्ही टीव्हीमध्ये वगैरे बघितलं. तर आता आपण तिथे सगळेजण जाऊन एक्झॅक्ट बघूया कसं आहे. सो चला, आज मी हा छान असा ड्रेस घातला आहे. ओके गाईस, तर फायनली आम्ही आता रेडी झालो आहे. घरात ऊन नाही आहे, पण आम्ही गॉगल लावून तयार झालो आहे. आणि यांचा जो पहिला गॉगल होता तो आम्ही जेजुरीला भंडारा व्हायच्या वेळेस गॉगल पण वाहून दिला होता. सो आता हा दुसरा घेतलाय. हा कुठे वाहू नका म्हणजे झालं. <laughs> Bye bye. चला गाईस, आपण स्टार्ट करूया.
मग गावातले रस्ते.
बट बिचारा ऑनेस्टली बोलला ना, खोटं कशाला
मला वाटतं नाही पुन्हा अजून पुढे तो तसा हवेला आपण जाता असेल कदाचित. हो, आपण जाताना तसा पुढून
हा, पुढच्या हायवेला भेटेल.
डायरेक्ट डुगू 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 घालतोय आम्ही. मस्त एकदम.
राजू मामा जाऊन आलं.
सगळं पचून जाईल आपले पोएट.
कोण जाऊन आलं इकडे? राजू आपला त्याच्या
हो. आलो रे भाई डोंगराच्या बाजूला, आता येतील ते मंदिर.
मंदिराकडे.
Mission accomplished.
हे बाई, येत आहे पाय रे.
Mission accomplish.
ए भाई, असं आहे पाय रे.
ओ भाई, समोर बघ.
बोल, ते तिकडून आले पाय सरळ.
असेल ना रस्ता.
हा.
समोर बघा, वा.
अरे पाव जंगल पाव.
वादिया.
मग पूर्ण याच्यात आहे ना, डायरेक्ट डोंगर दिसतोय.
इथे साहेब पावसाळ्यात मजा येईल यार. नाही, पावसाळ्यात मजा येईल.
पण आहे तिथं.
Best shooting location in the Mumbai रे भाई. Best shooting location in the Mumbai लिहिलंय हे आतमध्ये.
जंगल.
तिथे लिहिलं direct best shooting location in the Mumbai direct.
Set दिसतोय काय?
हा, सेट आहे, सेट आहे, सेट आहे, सेट आहे.
सागाची झाडं.
हो, सेट आहे, फिल्म सेट आहे तो.
अरे तर पावसात किती भारी मजा येईल, मस्त डोंगर डोंगर.
हा, बरं, सलमान खान दिसतोय का?
ना गो सलमान खान फार्म हाऊस वर असेल.
राईट लिहिलंय.
हा.
हेच आहे, हेच आहे मोरपाडा.
गाव बोललं ते पाहिजे. ते युट्यूब याच्यावर ना ते यांचं होतं.
We are almost there guys.
मोहाचा पाडा.
हा, गावाचं नाव.
पुढे शाळा आहे. हे हे ही बघा, किती मोठी शाळा, चांगली शाळा. अरे पावसाळ्यात किती भारी दिसेल ते बघ ना.
एक नंबर वाटेल.
पुरे एकच नंबर वाटते पावसाळ्यात.
पुरं डोंगरात आणि येते.
वाव वाव, अरे बापरे.
अख्खा गावाला चालले.
Yes aunty.
बघ ना, पावसाळ्यात किती भारी
जाणवलं नाही, किती भरपूर जण इथं अजून.
हो मामा, भरपूर असतील. कार पार्किंग आहे पहा इथे.
हे होते आपलं पुढे.
कार पार्किंग पुढून पुढून असेल मामा, पुढून फिरून यायचं.
हे होते आपल्या पुढे. अरे अरे बापरे, अरे गर्दी तर भरपूर आहे यार, हे दुसऱ्या मार्गाने आलेले.
हा, असेल मामा, रस्ता असेल.
अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत महाराज श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचं आपल्या हिंदुस्थानात, महाराष्ट्रात एकही दुर्दैवाने मंदिर नव्हतं आणि माझ्या ऐकण्यानुसार आंध्र प्रदेशात एक त्यांचं मंदिर आहे आणि आता फायनली आपण असं म्हणू शकतो की आपल्या महाराजांचं मंदिर हे ठाणे जिल्ह्यात भिवंडी तालुक्यात मराडेपाडा या गावात आता बांधलं गेलं आहे आणि खूप सुंदर मंदिर बनवलं आहे. एकदम रेखीव, भव्य दिव्य असं मंदिर बनवण्यात आलं आहे. 4 एकर जागेमध्ये वसलेलं हे मंदिर आहे. या मंदिराचं उद्घाटन 17 मार्च 2025 रोजी देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते केलं गेलं होतं. या मंदिरात महाराजांच्या जीवनातील महत्त्वाचे प्रसंग दर्शवणारे शिल्प आहेत. या मंदिरात शिवरायांची 6 फूट उंचीची सिंहासनरूढ मूर्ती आहे. अयोध्यामधल्या श्रीराम मंदिरातील रामलल्ला यांची मूर्ती साकारणारे म्हैसूर येथील आंतरराष्ट्रीय मूर्तीचे कलाकार अरुण योगीराज यांच्याच हातातून अखंड कृष्णशिला म्हणजेच काळ्या पाषाणातून 6 फूट उंचीची शिवरायांची मूर्ती साकारण्यात आली आहे आणि ती एवढी रेखीव, एवढी सुंदर आहे ना की मन प्रसन्न होऊन जातं आणि लिटरली असं वाटतं की शिवाजी महाराज खरंच आपल्यासमोर बसलेत.
जिजाऊ राजमाता साहेब यांचं छोटंसं मंदिर, त्याच्या बाजूला तुम्हाला दिसेल शिवाजी महाराजांची खूप मोठी आणि खूप सुंदर अशी मूर्ती इकडे. इकडे या.
तुम्ही व्हिडिओ.
इकडे आहे आई तुळजाभवानी माता मंदिर. खूप सुंदर रेखीव अशी मूर्ती आहे.
नाही, मंदिरात.
शिवाजी महाराजांची कुलदैवत म्हणजेच आई तुळजाभवानी, त्यांना ते खूप जास्त मानायचे.
मंदिराला.
आणि ज्या पण लढाईला ते जायचे, सगळ्यात आधी त्यांच्या कुलस्वामिनीचं दर्शन घ्यायचे आणि आल्यानंतर पण दर्शन घ्यायचे. सो त्या खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. तर गाईज, या मंदिराचं काम करण्यासाठी लागले 7 वर्ष आणि खूप खूप सुंदर बनवलं आहे. म्हणजे माझ्याकडे शब्द नाही ते एक्सप्रेस करायला की किती सुंदर मंदिर बनवलं.
आता तुम्हाला मी या मंदिराचं एक एक छोटं छोटं डिटेल सांगते आणि दाखवते. तो इकडे तुम्ही बघितलं मंदिर होतं, तुळजाभवानी, राजमाता जिजाऊ आणि शिवाजी महाराज. तर आता आपण खाली जाऊया.
चल, तर या मंदिराची स्थापना 17 मार्च 2025ला झाली होती आणि आपले जे CM साहेब आहेत, DCM साहेब आहेत, त्यांनी ओपनिंग केली होती इथे. आणि श्रीराम मंदिराचे अयोध्याचे जे प्रमुख जे पुजारी आहेत ते सुद्धा सगळे इथे उपस्थित होते या मंदिराची जेव्हा स्थापना झाली त्यावेळेस. आणि या इथे पूर्ण असा इतिहास आहे पूर्ण चारी साईड तिथे फ्रेम मधून त्यांनी दाखवलंय.
तर पहिलं आहे आपलं पंढरपूरचं आहे ना हे, हां सेकंड. तर हे आहे शहाजी राजे भोसले, आपले शिवाजी महाराजांचे वडील. त्याच्यानंतर इकडे आहे राजमाता जिजाऊ, शिवाजी महाराजांच्या आई, ज्यांनी आपल्या शिवाजी महाराजांना खूप चांगले असे संस्कार दिले. आणि हे आहे जेव्हा शिवाजी महाराज जन्माला आले तेव्हाचा हा क्षण, सगळ्यात बेस्ट थिंग जी आपल्या पृथ्वीवर घडली होती. त्याच्यानंतर ह्या फोटोमध्ये आपल्याला कळतं की शिवाजी महाराजांची आई त्यांना कशी शिकवण वगैरे द्यायची, ते असं छोट्याशा एका पिक्चरमध्ये दाखवलंय.
शिवसंस्कार.
शिवसंस्कार. त्याच्यानंतर शिवाजी महाराज खूप जास्त मानायचे शंकराला, सो त्याचं एक हे मूर्ती आहे.
आणि इथेच त्यांनी शपथ घेतली होती, हे राज्य व्हावे श्रींची इच्छा.
येस. आणि इथून भवानी मातेची तलवार दिली होती शिवाजी महाराजांना लढण्यासाठी.
आणि मातेने तलवार दिली होती, भवानी तलवार जगद्गुरु तुकाराम महाराज, जे कीर्तनातून सगळ्या गोष्टी सांगायचे की काय चांगलं आहे काय वाईट आहे.
हा, चांगला उपदेश द्यायचे, चांगला हे द्यायचे.
सगळ्यात पहिला जिंकलेला किल्ला हा तोरणा होता.
शिवरायांकडे पुणे, चाकण व इंद्रापूर या पण जहागिरी होती. त्याच्यानंतर सगळ्यात पहिले त्यांनी हा किल्ला मिळवला. त्यानंतर हे आहे शिवरायांचा शपथविधी.
शेतकऱ्यांविषयीचं धोरण, शेतकऱ्यांसोबत ते बैठक घेऊन काय कमी काय जास्त तुम्हाला लागणार आहे, कसं करू शकतो आपण गोष्टी हँडल, ते सगळ्या गोष्टींची चर्चा व्हायची.
हा, ऍक्च्युली पुण्यामध्ये गाढवांचा नांगर पिकवून इथली जमीन नापीक झाली होती, त्यामुळे पुण्यातील लोक पुणे सोडून जात होते. तेव्हा पुण्यामध्ये राष्ट्रमाता जिजाऊ माता यांनी शिवबांना घेऊन ते पुण्यात आले होते आणि पुण्यात लाल महल बांधून त्या इथे राहायला लागल्या होत्या. तेव्हाचा हा पिक्चर आहे. आणि जिजाऊंनी शिवाजी महाराजांना सोबत घेऊन गोरगरीब मुलांना बैलजोडीवर झूल टाकून सोन्याचा फाळ असणारा नांगर देऊन शिवाजी महाराजांच्या हातात दिला होता.
हा अफजल खानाला.
हा, प्रतापगडाला जेव्हा शिवाजी महाराजांनी अफजल खानची
होता जीवा आणि म्हणून वाचला शिवा. आपण जे बघितलंय तीच फ्रेम इथे केलेली आहे प्रॉपर जीवा महाला महाराजांनी.
वाचला शिवा. आणि इकडे फायनली अफजल खानाचा वध झाला होता. सो या फोटोमध्ये तुम्ही बघू शकता. चार प्रकारचे: मुक्त शस्त्र, अमुक्त शस्त्र, मुक्तामुक्त शस्त्र, यंत्रमुक्त शस्त्र. मुक्त शस्त्र म्हणजे फेकून मारण्याचे शस्त्र, अमुक्त म्हणजे हात धरून मारण्याचं म्हणजेच तलवार, आणि मुक्तामुक्त म्हणजे भाला आणि यंत्रमुक्त म्हणजे धनुष्यबाण. तर त्याचे सगळे टाईप इथे आहेत. हिंदुस्थानावरच नाही तर अथांग समुद्रावर देखील राज्य गाजवले होते. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना भारतीय आरमाराचे जनक असेही म्हणतात. आणि इथूनच आपल्या इंडियन नेव्हीची पण सुरुवात झाली होती. आपला समुद्र युरोपियनमध्ये पण वाढला गेला होता. पोर्तुगीज, इंग्रज, कोकण, मुंबई, सुरत सगळीकडे समुद्रावर राज्य करत होते. तर शिवाजी महाराजांनी इथून ही सगळी स्टार्ट केलं होतं आणि त्यांना म्हणूनच फादर ऑफ इंडियन नेव्ही म्हणतात. शिवा काशीद हे 5 मे रोजी पन्हाळा गडाच्या पायथ्याशी नेवापूर येथे नामांकित कुटुंबात झाला वीर शिवा काशीद यांचा जन्म.
शिवा काशीद. शिवा काशीद हा सेम डिक्टू महाराजांसारखा दिसणारा होता.
हा,
तर त्याला पालखीत बसवून समोरच्या दुश्मनाला गाफील करण्यासाठी आपण ह्या सगळ्या गोष्टी केल्या होत्या त्यावेळेस महाराजांनी. आणि आपला जो मर्द मराठा आपला शिवा काशीद जो होता तो याच्यात त्याला मारलं गेलं होतं.
हा, शिवाजी महाराज समजून त्यांना मारलं गेलं होतं.
12 जुलै 1660.
त्याच्यानंतर इकडे आहे वीर बाजी प्रभू देशपांडे. आता प्राणाची शिकस्ती शब्द दिला राजाला, तोफे आज मरे मन माझी सांगा मृत्यूला.
शिवा काशीद यांचे शेवटचं वाक्य असं होतं की नाभिक म्हणून जन्माला आलो पण शिवाजी राजा म्हणून मरतो, ही शेवटची शिवा काशीद यांची धन्यता.
इकडे पण खूप छान लिहिले.
हे बाजी प्रभू देशपांडे आपले.
लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे.
पोशिंदा जिवंत पाहिजे.
शाळेतला सगळ्यात बेस्ट पार्ट म्हणजे शिवाजी महाराजांचा इतिहास. माझा फेवरेट सब्जेक्ट होता आणि जेव्हा त्या स्टोऱ्या शिकायचो ना, असं वाटायचंच नाही की आपण शिकतोय, म्हणजे अभ्यास करतोय.
आपण लढतोय.
असं वाटायचं की आपण स्वतः तिथे जाऊन मारामारी करतोय आणि म्हणजे आपल्या लोकांसाठी हे सगळं करतोय असं फील व्हायचं.
लढतोय.
सो सगळ्यात फेवरेट सब्जेक्ट माझा इतिहास होता, भूगोल. आणि आमच्या ज्या मॅडम होत्या त्या पण भारी शिकवायच्या म्हणून.
या इथे शाहिस्ते खानची फजिती लिहिलेली आहे. शाहिस्ते खानाची बोटं छाटली होती, ती फ्रेम बनवली.
Guys, यांनी जवळपास 25 ते 30 हजारांच्या फौजींवर अवघ्या 700 मावळ्यांसोबत तुटून पडले होते ते.
दादा.
एवढी ताकद होती त्यांच्यात.
दादा सांगू शकेल, बरोबर आहे.
हे कोण आहे सांगा?
बहिर्जी नाईक.
डायरेक्ट.
हे बघूनच कळलं मला. गुप्तहेर खाते. हे आपले त्यावेळेसचे रॉ एजंट होते. असे रॉ एजंट होते की ज्यांना कोणीच पकडू शकलं नव्हतं आता.
जाऊन
तिकडे तिकडे जायचे ते.
अरे, तिकडे जाऊन त्यांना विचारायचे, आप कहा कभी निकलने वाले हो, आपकी मैं सोय करके रहूंगा. असं सांगायचे.
सोय करके रखूंगा, सोय.
हा, म्हणजे जेव्हा वेळ तर असं यांना पळवून.
हे बघ, आग्र्याहून सुटका.
ही मला बघता बघता डायरेक्ट स्टोरी.
ही स्टोरी भारी होती ना? हा.
तुम्ही होते का पण
ही सांग ना स्टोरी.
या नाही, आम्हाला होतं.
आग्र्याची सुटका कशी होती? आंब्यांच्या पेट्यांमधून.
आंब्याच्या पेट्यांमधून ते निघाले होते बाहेर.
बाहेर नव्हते निघाले त्यांना.
पळाले होते.
शिवाजी महाराजांना आंब्यांच्या पेट्यांमधून बाहेर काढलं होतं.
मग हे पाय कोंढाणा काय बोललो पाय.
कोंढाणा गडावर
सिंहगड.
चढताना तो क्षण इथे फ्रेम मध्ये दाखवला.
शेलार मामांचं गाव, शेलार मामांना बोलवा. पिक्चर बघितली भारी लागलं.
पिक्चर बघितलं तुम्ही तानाजी मालुसरे?
महा भाई.
तानाजी बघितलाय? हो, त्या ह्याच्यात सगळं आहे, मला माहित नव्हतं.
हे पाय, एवढं हे करायचं.
हे बघा. हे आपल्या जिजाबाईंचं मातेचं
स्वराज्याच्या महाबळेश्वरचं आहे हे.
हा. पोपट नाही म्हणत गावात.
ही मराठ्यांची धोप तलवार आहे. मराठ्यांची अत्यंत आवडणारी सळपाताची तलवार. श्री छत्रपती शिवाजी महाराज हे घोडवेळात वापरण्यास सुरुवात केली होती त्यांनी ही तलवार. आणि जास्त करून ही पाती ही विदेशातून आयात तयार करून अशा तलवारींना फिरंगा असं म्हणायचे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या वापरातली तुळजाभवानी आणि जगदंब तलवार याच पद्धतीची होती त्यावेळेस. सगळ्यात आवडती तलवार होती मराठ्यांची. आता या इथे ह्या फ्रेममध्ये शिवरायांचं अष्टप्रधान मंडळ पूर्ण दाखवलेलं आहे. आपले सुभेदार वगैरे सगळे इथे बसलेत. पूर्ण मंत्रिमंडळ, पूर्ण मंत्रिमंडळ आहे इथे.
मंत्री, सेनापती, पंत, सुपंत, न्यायाधीश, पंडितराव, अध्यक्ष.
पंत, सुपंत, मंत्री. कर.
अष्टप्रधान म्हणजे 8 लोकांचं मंडळ.
इथे हिरोजी इंदुलकर आहेत. हे आहेत आपले सरसेनापती हंबीरराव मोहिते. शिवाजी महाराजांशी बोलताना फ्रेम मध्ये आपण कॅप्चर केलं इथे.
आपल्या शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा.
मिरवणूक, राज्याभिषेक हा आपल्या मराठा साम्राज्याचा सगळ्यात आनंदाचा क्षण, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा. इथे किती सुंदर फ्रेम बनवली बघा त्याची.
हे बघा, ख्रिश्चन पण आहे, मुघल पण आहे, ते आर्मी वाले, ब्रिटिश आर्मी वाले पण सगळे होते बघा.
हो, सगळे आहेत बघा. राज. वाघाचा जबडा फाडताना.
वाघाचा जबडा फाडताना संभाजी महाराज.
स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज.
गाईज, तुम्हाला संभाजी महाराजांची कहाणी तर माहीतच असेल. ते किती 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 शूर होते.
आणि शूर होते. ताराबाई.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या सूनबाई नाही, छत्रपती राजाराम महाराज यांच्या पत्नी त्या.
हो ना.
महाराज यांच्या पत्नी, राजाराम महाराज.
राजाराम महाराज.
शॉप आहे इकडे, फ्रेम्स वगैरे आहेत विकण्यासाठी. इकडे तुम्ही बघू शकता, खूप सुंदर सुंदर आहेत.
हीच फ्रेम आहे आपल्याकडे.
आणि आमच्या ही वाली फ्रेम आहे ऑलरेडी.
आपल्या घरी हीच फ्रेम आहे.
जर तुम्ही इथे आले तर तुम्ही या फ्रेम्स घेऊ शकता आणि छोटे छोटे अशा मूर्ती पण आहेत, त्या पण घेऊ शकता.
हे रणजित देसाईंचं श्रीमान योगी आहे, आपलं छत्रपती शिवाजी महाराजांवरचं, खूप सुंदर आहे. आणि हे आहे शिवाजी सावंत यांचं छावा. हे आहे
हे खूप सुंदर आहे. म्हणजे मूवी मध्ये आपल्याला तर खूप काही कमी दाखवलं होतं, याच्यात पूर्ण डिटेल्स आहेत.
पाहिजे.
चला, झालं का?
हा, ते घ्या ते.
हे ना.
कोणी बनवलंय ते?
ऍक्च्युली या मंदिराला प्रॉपर ना त्यांनी थोडा कडा वगैरे बनवलेले आहे.
प्रॉपर असं गडासारखं बनवलंय.
गडासारखं फिलिंग केलंय प्रॉपर, असं पर्वतांमध्ये जसं गड असतो ना त्याप्रमाणेच त्यांनी बनवण्याचा
दगड आहे.
दगडासारखं म्हणजे नॅचरल वाटलं पाहिजे.
प्रयत्न केलाय प्रॉपर.
संध्याकाळी काय भारी वाटेल माहितीये का?
संध्याकाळी पावसाळ्यात आणि सकाळ सकाळी, एकदम सकाळ सकाळी.
सनसेट
सकाळी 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 5-6 वाजता.
पावसाळ्यात जन्नत.
इकडे प्रायव्हेट व्हेकल असेल, टू व्हीलर, फोर व्हीलर, तर तुम्ही इथे बिंदास येऊ शकता. खूप सुंदर मंदिर आहे.
संध्याकाळी तर खूप सुंदर असतं, अजून लाइटिंग वगैरे आणि सनसेटला.
संध्याकाळी संध्याकाळी या सनसेटच्या टायमाला.
हे दादा स्वर्गीय दिलीप दादा बारकू चौधरी हे शिव क्रांती प्रतिष्ठानाचे सक्रिय विश्वस्त होते. म्हणजे त्यांची इच्छा होती इथे मंदिर व्हावं आणि त्यासाठी ते खूप झटपट त्यांची चालू होती. तर प्रतिष्ठानाचे योगदान म्हणजे प्रतिष्ठानासाठी हे जे प्रतिष्ठान आहे याच्यासाठी त्यांनी सगळ्यात बहुमूल्य योगदान दिलं. आणि त्यांचा अल्पशा हा आजार म्हणजे कोरोनामुळे महामारीमध्ये 21/9/2020 मध्ये त्यांचं निधन झालं. तर आपले जे अध्यक्ष आहेत, संस्थापक अध्यक्ष जे आहेत इथले ह्या मंदिराचे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराचे, त्यांचे भाऊ आहेत आता राजू भाऊ चौधरी, हे त्यांचे थोरले बंधू आहेत.
राजूभाऊ चौधरी. जे दिलीप दादा होते ते वारले कोरोनामुळे आणि त्यांनीच हे मंदिर बनवलंय.
हाय गाईड्स, नमस्कार. आज परत आपल्यासमोर एक सुट्टीनिमित्त परिवारासह भिवंडी तालुक्यामध्ये एक छोट्याशा गावामध्ये आपले श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचं एक अतिशय छान व सुंदर मंदिर स्थापन झालेलं आहे. बघून फार मन प्रसन्न झालेलं आहे. आज तिथं परिवारासह व्हिजिट केलेली आहे मी. मंदिर अतिशय छान व प्रसन्न आहे. अवश्य आपण एकदा तरी इथं या मंदिराला भेट द्या. महाराष्ट्रातील पहिले श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे मंदिर आहे. बघून अतिशय मन प्रसन्न व बरं छान वाटतं एकदम.
दुसरीकडे खाऊ रे, इथे खाल्ल्यावर मग परत भूक लागेल संध्याकाळी. थोडंफार खाल्लं परत.
यायला 30-40 रुपये.
आमच्या 30 रुपये भेटतं, 5 ठीक असतं, ठीक बोलू शकतो.
एका ग्लासात 2-3 ग्लास बनवू शकतो.
ते आता नाही करत, ते आधी करायचे रे.
नाही हो. मजा घेते ती. ही म्हणे तुम्हीच भांडता म्हणे फक्त माझ्याशी. म्हटलं असं आहे का?
ते स्थान गणपती पद्मालय आहे आणि नंतर तुमचं आमच्याकडे देवीचं अतिशय श्रेष्ठ स्थान म्हणजे आपलं चाळीसगाव तालुक्यामध्ये आपलं हे पाटणा देवी आहे. सर्वात जुनं. त्याच्यानंतर भीमाची आणि याची लढाई झालेली असं आहे का काही आपलं महाभारतमध्ये घडलेलं? भीमकुंड आहे पद्मालयला.
पायचा शेप आहे, पायचा शेप.
आता इथे धुळे जळगावचं युद्ध आहे सध्या.
कसं आहे बेटा?
कोण जिंकतं बघूया बॅटल. 2 धुळे वर्सेस 4.
आणि जळगाव जिल्ह्याला रेल्वे लाईन अशी आहे की सर्व ठिकाणी जाता येतं. ही तुमची चाळीसगावची फक्त ती का रोड नेलं म्हणजे टायर फाडणे होते डायरेक्ट पहिले, असं होतं डायरेक्ट बेकार काम होतं एकदम.
खराब रस्ते. आता बी बेकारच आहेत सगळे रस्ते. असे रस्ते, असे रस्ते धुळ्यात याच्यापेक्षा खतरनाक आहे आता.
येऊन जाऊन धुळ्याचं झालं ते सगळे तीन तीन जण खाऊ.
अहो, आम्ही हे करतो.
मामा बी आले, बाच्या बी आले सोबत.
आई आई धुळ्याची आली, मग सगळे धुळ्याला घेऊन आला. आईने केलेलं ते कारभार.
दया करतो आम्ही, दया. धुळ्याच्या लोकांना प्रोग्रेस काय असते ते दाखवायसाठी घेऊन आलो.
सिरियसली?
सिरियसली.
नाही, ऑलरेडी
आमची प्रोग्रेस डी प्रोग्रेस.
जळगाव जिल्हा धुळे जो आहे तो जळगाव जिल्ह्याच्या खाली आहे.
मामा बोलले बाय.
म्हणून अहो धुळ्याला इनमीन 4 तालुके घेऊन बसलेले, 4 डावा उजवा आणि ते. जळगावला किती तालुके माहिती का? 15 तालुक्याचा जिल्हा आहे डायरेक्ट. असं आहे ना, त्यामुळे धुळे विकसित नाही. धुळ्याला पायी चाललं ना तोपर्यंत रेल्वे येत नाही, तोपर्यंत माणूस
धुळ्याला ती धुळे पॅसेंजरने तिला हात दिला तरी
पायी पायी माणूस चाळीस येऊन जाईल. अरे भाई, हे कुठे ए, ए भाई,
हा, इथून चालला रे.
ते दुसरीकडे चालले जातील.
ए भाई, यार तुझ्याकडे.
हा मॅप बघ ना, मॅप.
हाय गाईज, तर असा होता आजचा व्हिडिओ मुराडेपाडा. I hope तुम्हाला म्हणजे आम्ही जी इन्फॉर्मेशन सांगितली ती आवडली असेल आणि हे मंदिर वगैरे सगळं आवडलं असेल. सो व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि या जागेला नक्की भेट द्या.
नक्की विजिट करा आणि आम्हाला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला ही जागा कशी वाटली. So bye bye.
Bye.